हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchen मध्ये तुमचं परत एकदा अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे धन्यवाद. मी आज खूप छान अशी रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे, ती म्हणजे उपवासाचे बटाटे वडे. बटाटे वडे म्हटलं की सगळ्यांनाच आवडतात आणि त्यातली त्यात उपया उपवासाला असा पदार्थ खायला मिळाला की छानच वाटतं. आपल्याकडे लवकरच आषाढी एकादशी येते आता, तर नाश्त्यासाठी तुम्ही ही रेसिपी खूप छान बनवू शकता, खूप छान लागते खायला आणि वेगळं काहीतरी पण होतं. तर मी आज तुम्हाला खूप छान अशी रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे उपवासाचे बटाटे वडे. तर त्यासाठी मी इथे घेतले चार ते पाच बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि हातानेच असे छान स्मॅश करून घेतलेले. खूप नाही आपल्याला हे करायचे, फक्त हाताने असे थोडेसे कुस करून घ्यायचे किंवा तोडून घ्यायचे. छान उकडून घेतलेले तीन शिट्ट्या करून आणि त्याच्याबरोबर खाण्यासाठी मी गोडमध्ये त्याच्याबरोबर नाश्त्यासाठी मी करणार आहे धान्याचा कुटाचा लाडू, तोही तुम्हाला दाखवणार आहे. खूप छान असे आपण आज दोन पदार्थ बघणार आहोत, एक तिखट आणि एक गोड. चटणीसाठी मी इथे घेतलेले आहेत अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धा चमचा साखर, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा जिरं, एक इंच आलं आणि दोन हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या तुम्ही चवीनुसार कमी अधिक करू शकतात आणि जिरे खात असेल तर टाका, नसेल खात तर नाही टाकले तरी चालेल. आणि कोथिंबीर, कोथिंबीर मात्र मी भरपूर घेतलेली आहे, एक ते दीड वाटी मी छान कोथिंबीर घेतलेली आहे. आता ही छान आपल्याला चटणी बारीक करून घ्यायची आहे. यात थोडंसं लिंबू किंवा मग एक चमचा दही टाकायचं आहे चटणीमध्ये. आणि बटाट्याचं जे आपण बटाटे वडे बनवणार आहे त्या सारणासाठी मी इथे घेतलेले आहेत तीन हिरव्या मिरच्या आणि एक इंच आलं. हे पण आपल्याला छान ओबडधोबड थोडंसं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचंय. आता आलं आणि मिरची छान बारीक करून घेतलाय. आता आपण त्याच भांड्यात चटणी पण बारीक करून घ्यायची आहे. त्यात टाकून घ्यायचंय एक चमचा दही. मी आधी पण तुम्हाला बरेच उपवासाचे पदार्थ आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेले आहेत. एकाच पदार्थापासून म्हणजे एकाच वाटणापासून भरपूर असे पदार्थ बनवू शकतो आपण उपवासाचे, ती व्हिडिओ मी खूप छान टाकलेले आहे. उपवासाचा मेदू वडा कसा बनवायचा ती पण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर छान अपलोड केलेली आहे, ती पण नक्की जाऊन बघा. आता हे छान थोडंसं पहिले पाणी न टाकता बारीक करायचं आहे आणि नंतर थोडंसं पाणी टाकून बारीक करून घ्यायची चटणी आपल्याला. बघ छान अशी आपली चटणी बारीक झालेली आहे एकदम.
आता बघा, बटाट्याच्या जे आवरण आपल्याला वरतून करायचं आहे, जसं आपण बटाटे वड्यात डाळीच्या पिठाचं करतो तसं इथे इथे मी आपल्याला घ्यायचं आहे एक वाटी उपवासाच्या भाजणीचं पीठ. त्यात चवीनुसार थोडंसं तिखट टाकायचंय. तिखट टाकल्याने काय होतं, कलर छान येतो. तुम्हाला तिखट वाटलंच तर टाका, नाही टाकलं तरी काही हरकत नाही. चवीनुसार टाकून घ्यायचंय मीठ. तर मी इथे अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. इथे तुम्ही कोथिंबीर, हिरवी मिरची घालू शकता आवडत असेल तर. आता हे छान आपल्याला थोडंसं पाणी घालून मिक्स करायचंय, खूप पातळ नाही करायचंय. बघा, भज्याचं पीठ कसं आपण भिजवतो तितकं तितकंच पातळ, खूप घट्टही नाही खूप पातळही नाही, असं मी पीठ छान हे भिजून घेतलंय ना. एक मिनिट छान असं फेटून घ्यायचंय आपल्याला. आता एक पाच मिनिटं हे पीठ आपल्याला असंच भिजू द्यायचंय, तोपर्यंत आपण आतलं सारण तयार करून घेऊ. इथे शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे, तुम्ही तूपही वापरू शकता. टाकून घ्यायचं आहे अर्धा चमचा जिरं आणि आपण करून घेतलेलं वाटण, हिरवी मिरची आणि आल्याचं. एक मिनिट छान असं परतून घ्यायचं आहे हे आणि यात टाकून घ्यायचं आहे आता उकडून घेतलेले बटाटे. नुसार मीठ मी अर्धा चमचा टाकले, तुम्ही चवीनुसार मीठ घालू शकता. यासाठी किंवा तुम्हाला आवडत असेल तर लाल तिखटही वापरू शकता. आता एक छान दोन मिनिटं फक्त परतून घ्यायचंय आपल्याला. टाकून घ्यायची थोडीशी कोथिंबीर, एक ते दोन चमचे दाण्याचं कूट. आता हे गार होतंय तोपर्यंत मी तुम्हाला दाण्याच्या कुट्याचा लाडू कसा बनवायचा ते दाखवते. दाण्याच्या कुट्याच्या लाडू लाडूसाठी मी एक वाटीभर दाणे छान भाजून घेतलेले आहे आणि पूर्ण साल नाही काढणार आहे मी, थोड्याच याचा साल काढणार आहे. तुम्हाला पाहिजे तर पूर्ण साल काढून घ्या किंवा मग साल नाही काढलं तरी चालेल. एवढीच वाटीभर दाणे आहे आणि पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. आणि त्यातच टाकून घ्यायचं आहे आपल्याला गूळ. मी छान इथे चिरून घेतलेला आहे, तुम्ही गुळाची पावडरही वापरू शकता. आणि टाकून घ्यायचं आपल्याला दोन चमचे तूप. आणि आता हे छान मिक्सरला बारीक करून घ्यायचंय आपल्याला. पाहिजे तसं तुम्हाला जाड बारीक तुम्ही करू शकता. मी खूप बारीकही नाही केले आणि खूप जाड पण नाही ठेवले. मस्त असं गुळाचा पाक करायचा नाही, काही नाही. इतके सुंदर हे लाडू आपल्याला छान उपवासाच्या दिवशी खायला तयार होतात अगदी सोप्या पद्धतीने आणि पटकन वळलाही जातो. आता आता पाहिजे तसे तुम्हाला छोटे मोठे साईजनुसार तुम्ही असे लाडू छान वळवायचे लगेच, पण अगदी पटकन वळले जातात.
यात तुम्ही ड्रायफ्रुट्सही घालू शकतात तुम्हाला आवडत असतील तर, किंवा नाही घातले तरी नुसत्या शे याचा लाडू पण खूप छान लागतो, शेंगदाणे आणि दाण्या गुळाचा. या पद्धतीने मी आता सगळे लाडू करून घेणार आहे. छान होईपर्यंत छान हे पण अगदी मस्त असं गार झालेलं आहे. आता काय करायचंय आपल्याला, पाहिजे त्या आकारात छान छोटे छोटे असे अगदी छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे. तुम्हाला पाहिजे छोटे मोठे कसे आवडत असतील तसे. आणि मी एकीकडे लगेच तेलही तापायला ठेवलेलं आहे, शेंगदाणा तेल. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही तुपातही तळू शकता. आता तेल छान तापलं, आपण जे हे पीठ तयार केलेलं त्यात एक एक असा गोळा सोडायचा आहे. बघा मी चमच्यानीच करतीये. बघ मस्त असे आपले वडे छान फुगले पण आहेत. मीडियम गॅसवर आता छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. आता आपले वडे तयार आहे, काढून घ्यायचे. बघा माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? अगदी साधी सोपी आणि एकच वाटी शेंगदाण्यात आपले पंधरा ते वीस लाडू झालेले आहेत आणि वडे पण खूप छान झालेले आहेत. वरतून कुरकुरीत आणि आतून अगदी मऊ असे मस्त असे आपले वडे तयार झालेले आहेत. आषाढी एकादशी स्पेशल तुम्ही रेसिपी नक्की करून बघा. नाश्त्यासाठी खूप छान अशी रेसिपी तयार होते. माझी आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.